नमस्कार, मी मुक्ता, Mukta kitchen recipe आपलं स्वागत आहे. आज मी बनविणार आहे अंजीरचं ज्यूस. तर आता आपल्याला ज्यूस प्यायला काय ज्यूस सेंटरला जाण्याची गरज नाही आहे. आता आपण घरच्या घरीच बनवूयात. बाहेरच्यापेक्षा तरी घरी बनवलेलं कधीही चांगलंच आणि चवीला पण छान आणि आपल्या हाताने केलेल्याचा आपल्याला आनंद पण भरपूर येतो. आपण जेव्हा बाहेर जाऊन पितो तेव्हा 100 रुपयाला एक ग्लास असते, इथं 40 रुपयाला 2 ग्लास बनत आहेत. मी अंजीर घेतलेले आहेत पाव किलो, तर छान असे धुवून पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला त्याच्यावरचे देठ काढून घ्यायचे आहे आणि आतून काही किडेले वगैरे आहेत का ते पण पाहून घ्यायचं आहे. तर हे 40 रुपयाला पाव मला भेटले, त्यामुळे मी पावभर आणलेले आहेत आणि आमचे 2 ग्लास ह्याच्यामध्ये ज्यूस आरामशीर होईल पण. तर आता आपल्याला अंजीर जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर साखर ॲड करायची आहे. साखर जे आहे ते मी 3 चमचे वापरलेले आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. त्यानंतर मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये जे मलाई असते साय, तर ती मी काय काढलेली नाही आहे, मलाई सगळं दूध घेतलेलं आहे. त्यामुळे काय होईल, ज्यूसला जे चव आहे ते अप्रतिम येईल, खूप अशी चवदार होईल, खूपच भारी झालेलं आहे. त्यानंतर आता मी ज्यूसच्या ग्लासामध्ये हे ज्यूस काढून घेणार आहे. खूप छान, खूप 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 छान झालेलं आहे आणि आम्हाला हे ज्यूस जे आहे ते खूप आवडलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्सचा वापर करणार आहे. तर ह्याच्यामध्ये काजू टाकणार आहे मी. काजू जे आहेत ते छान असे छोटे छोटे असे आपल्याला बारीक काप करून घ्यायचे आहेत काजूचे. त्यानंतर आपल्याला काजू जे आहे ते वरून गार्निशिंगसाठी वापरायचे आहेत. तुम्ही आतून पण टाकू शकता, मध्ये मिक्सरमध्ये फिरवताना पण टाकले तर छान, पण ते जे दाताखाली आले तर तेव्हा छान लागतात. त्यानंतर आता आपल्याला आईस्क्रीम टाकायचे आहे. तर मी आईस्क्रीम जे आहे ते बाहेरची आणलेली आहे. काजू टाकून अगोदर सजावट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला आईस्क्रीम टाकायची आहे. माझं ज्यूस बनत आहे तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा आणि कमेंट शेअर करायला विसरू नका. कमेंट आवर्जून करून सांगा की माझं ज्यूस कसं झालं ते. त्यानंतर आता आपल्याला घालायचं आहे आईस्क्रीम. आईस्क्रीममुळे काय होईल, आणखीन चव जे आहे ते खूप छान होईल. त्याच्यामध्ये मलाई असल्यामुळे अगोदरच ह्या ज्यूसला चव जे आहे ते खूप छान लागणार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये दूध पण अजून ॲड करू शकता तुम्हाला जर जास्त हवा असेल तर. वाव, खूप छान झालेला आहे आणि घट्ट पण झालेला आहे. खूप खूप भारी झालेलं आहे. आम्हाला तर खूप आवडलं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. स्वस्त खा, मस्त राहा. भेटूया पुढील भागात.